जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, solar pump योजनेअंतर्गत आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जे आहे तर पेमेंट, सेल्फ सर्वे आणि जॉईंट सर्वेसाठी जे प्रोसेस जे आहे तर ते सुरू आहे. त्याच्याविषयी आपण एक काल लाईव्ह घेतला, त्यामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते ते त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आज एक अतिशय महत्त्वाची अशी solar pump योजनेविषयीची माहिती आहे. ज्या शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन आलेलं नाही किंवा जे शेतकरी लॉग इन करतायत पण त्यांचा इनकम्प्लीट अर्ज दाखवत आहे, तर काय ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साधारण व्हिडिओ हा 7 ते 8च मिनिटाचा होऊ शकतो, छोटासा लाईव्ह आहे पण महत्त्वाचा असणार आहे शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, कुसुम solar pump योजनेअंतर्गत आता जे 2 लाख सोलर पंपाचा कोटा होता तर तो महावितरण विभागाकडे देण्यात आलेला आहे. तर संपूर्ण प्रोसेस जी आहे तर ती महावितरण विभागातर्फे करण्यात येणार आहे. पंप इन्स्टॉलेशन, त्याचबरोबर सेल्फ सर्वे किंवा इतर जी प्रोसेस आहे, SMS देणे, MSID देणे. तर या योजनेमध्ये कुसुम solar pump योजनेअंतर्गत अर्ज केलेले शेतकरी तसेच महावितरण विभागातर्फे विद्युत जोडणीसाठी प्रलंबित असलेले शेतकरी जे आहेत तर त्यांना सगळ्यांना सोलर पंपासाठी जे SMS येणार आहे पेमेंटचे, सेल्फ सर्वेचे, तर ते महावितरण विभागातर्फेच येणार आहे. त्यामुळे आता जे नवीन शेतकरी आहेत तर त्यांना नेमकं SMS कुठून येणार आहे किंवा हा SMS fraud आहे का हे माहीत नसल्यामुळे बरेच सारे शेतकरी गोंधळून जातात. आणि महावितरण बेनिफिशरी जे ॲप्लिकेशन आहे तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. यदा कदाचित आपल्याला SMS आलेला नसेल तर आपण त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर, जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे अर्जाला, तर तो टाकून बघू शकता, लॉग इन करू शकता. जर आपला इनकम्प्लीट अर्ज दाखवत असेल तर आपला एकदा अर्ज जो आहे तर तो कुसुम योजनेअंतर्गत केलेला असेल तर मेडा बेनिफिशरी नावाचं जे वेबसाईट आहे किंवा ॲप्लिकेशन आहे त्या ठिकाणी जाऊन लॉग इन करून बघा आपला अर्ज कंप्लीट आहे का. जर अर्ज कंप्लीट असेल, रिक्वेस्ट सँक्शन असेल तर आपल्याला पुढील लॉटमध्ये जे SMS आहे पेमेंटचे, सेल्फ सर्व्हिसचे, तर ते येणार आहे. कारण आता महावितरण विभागातर्फे ही पहिली वेळ आहे की ज्या ठिकाणी सोलारचे जे अर्ज आहे किंवा पेमेंटचे प्रोसेस वगैरे जे आहे तर ती महावितरण विभागाकडे देण्यात आली. यामध्ये आता महावितरण विभागामध्ये काही डॉक्युमेंट प्रोसेस असणार आहे तर ती कंप्लीट झाल्याच्या नंतर त्याचबरोबर अर्ज लवकरात लवकर केलेले जे शेतकरी आहेत, सुरुवातीला जे शेतकऱ्यांनी अर्ज केले तर अशा शेतकऱ्यांना लवकर लाभ देण्याचा प्रयत्न जो आहे तर तो केला जाणार आहे. साधारण 2 लाख solar pump जे आहे तर ते आता महावितरण विभागातर्फे बसवण्यात येणार आहे. मागील लॉटमध्ये 23,000 20,000 महावितरण विभागाचे solar pump होते जे प्रलंबित विद्युत जोडणीसाठी जे ग्राहक होते त्यांना देण्यात आले आहे. त्यानंतर जे 3,000 solar pump होते तर ते कुसुम योजनेमधील होते. तर साधारण काल परवा जे SMS आले शेतकऱ्यांना तर ते तुरळक शेतकऱ्यांनाच आलेले आहे. साधारण 2021चे काहींचे अर्ज होते, काहींचे 2023चे होते, ज्यामध्ये सर्व डॉक्युमेंट प्रोसेस कंप्लीट आहे आणि सुरुवातीला जे अर्ज केलेले होते तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी जे SMS आहे पेमेंटचे तर ते आलेले.
तर आपला जर सोलार पंपविषयी जर काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. साधारण जे शेतकरी आहेत तर ते त्यांना माहीत नसल्यामुळे बरेच सारे शेतकरी म्हणतात की SMS जे आहे तर ते फ्रॉड आहेत. फक्त पेमेंट करताना किंवा सेल्फ सर्वे करताना काही चुका करू नका. जे मेडपे कुसुम महाऊर्जाचं जे बेनिफिशरी ॲप्लिकेशन आहे तर त्या ठिकाणी आपण लॉगिन करा. त्यानंतर सेल्फ सर्वे वगैरे लॉन्जिट्यूड लॅटिट्यूडसाठी जो लोकेशनची परमिशन आहे तर ती द्या, म्हणजे आपल्याला जी अडचण आहे तर ती सर्वे करताना येणार नाही. साधारण सर्वे केल्याच्यानंतर आपल्याला एका मिनिटाच्या आत जे आहे तर ते पेमेंटचे ऑप्शन आलेले असते, त्या ठिकाणी पेमेंट करू शकता. पेमेंट ऑप्शन आले नाही तर रिफ्रेश करा. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याचं लॉगिनच होत नाही, इनकम्प्लीट अर्ज दाखवत आहे, तर त्यांनी फक्त आपला अर्ज कंप्लीट आहे का, रिक्वेस्ट सँक्शन आहे का याची खात्री करून घ्या. पुढील लॉटमध्ये जे आहे तर ते आपलं नंबर असणार आहे किंवा त्या शेतकऱ्यांना पेमेंटसाठी सेल्फ सर्व्हिससाठी ऑप्शन देण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर आता जे सोलार पंपचे जे कंपनी यावेळेस आलेले होते, शक्ती solar pump बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना सिलेक्ट करायचा होता, पण त्यांनी मागील लॉटमध्ये कंपनी जी आहे शक्ती सोलार कंपनी तर ती सिलेक्ट केलेली नव्हती, कारण त्यावेळेस कोटा संपलेला होता. तर मित्रांनो, पेमेंट जे आहे तर ते लवकरात लवकर करून आपण जे कंपनी किंवा व्हेंडर आहे तर ते सिलेक्ट करू शकता, कारण बरेच सारे शेतकरी डिमांड म्हणजे लोकल कंपनी जे आहे तर त्या ठिकाणी जोडल्यामुळे ज्या ठराविक कंपन्या आहेत तर त्यांची शेतकऱ्याकडून डिमांड केली जाते, त्यांची कोटा आहे तर तो लिमिटेड असल्यामुळे संपलेला असतो. तर धन्यवाद मित्रांनो, अशी ही अपडेट होती. काही माहिती हवी असेल अजून तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता.